जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे आगामी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून पक्ष निरीक्षक डॉक्टर शिवाजीराव मोघे यांच्या माध्यमातून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखत प्रक्रिया संपन्न. आजी माजी आमदार तसेच इतर पक्षातून आलेल्या व नवोदित इच्छुक उमेदवारांच्या जवळपास 19 जणांनी दिल्या काँग्रेस पक्षातून उमेदवारी करण्यासाठी मुलाखती. राज्यात विधानसभेच्या निवडणुका अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपल्या आहेत, त्यामुळे महाविकास आघाडीच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून नंदुरबार जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ निहाय इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आज घेण्यात आल्या आहेत. यावेळी महाविकास आघाडीच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून पक्ष निरीक्षक म्हणून काँग्रेसचे माजी मंत्री डॉक्टर शिवाजीराव मोघे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुलाखती घेण्यात आल्यात. यावेळी नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार ॲडव्होकेट पाडवी, माजी मंत्री आमदार ॲडव्होकेट केस पाडवी, आमदार शिरीष कुमार नाईक, जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप नाईक, देवाजी चौधरी यांच्यासह भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पक्षनिरीक्षक यांचा सत्कार व स्वागत केले. यावेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे पक्षनिरीक्षक डॉक्टर शिवाजीराव मोघे यांनी नंदुरबार जिल्ह्यातील चारही विधानसभा मतदारसंघातील तालुक्यांचा आढावा घेतला. याप्रसंगी काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीसाठी मोठ्या प्रमाणावर नेते व पदाधिकारी उपस्थित होते, तर भाजपातून आणि इतर पक्षातून राजीनामा दिलेले नेते देखील काँग्रेस पक्षातून उमेदवारी मिळवण्यासाठी मुलाखतीसाठी उपस्थित होते. अनेकांना तर आश्चर्याचा धक्का बसला होता. मात्र मुलाखती घेतल्यानंतर पक्षश्रेष्ठींकडे अहवाल सादर केला जाणार असल्याचा खुलासा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे पक्षनिरीक्षक डॉक्टर शिवाजीराव मोहिते यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून उपस्थित पत्रकारांना सांगितली. यावेळी संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यातून चारही मतदारसंघातून आजी माजी आमदारांसह इतर पक्षातून आलेले तसेच नवोदित इच्छुक 19 उमेदवारांनी उमेदवारीसाठी आपल्या मुलाखती दिल्या होत्या. त्यात अक्राणी विधानसभा मतदारसंघातून माजी मंत्री आमदार ॲडव्होकेट केस पाडवी, नवापूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे आमदार शिरीषकुमार नाईक, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप नाईक, नंदुरबार विधानसभा मतदारसंघातून विश्वनाथ वळवी, डॉक्टर समिधा नटावदकर, हिराबाई विलास पाडवी, देवमन तेजमल पवार, सुरजित सिंग वसावे, इंद्रसिंग वसावे, बांधकाम व्यावसायिक किरण तडवी. तर नंदुरबार जिल्ह्यातील काँग्रेस पक्षातून उमेदवारी लढवण्यासाठी शहादा विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक 9 इच्छुक उमेदवारांनी आपल्या मुलाखती दिल्या. त्यात नंदुरबार जिल्हा परिषदेचे विद्यमान जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास नाईक, नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सदस्य ॲडव्होकेट सीमा वळवी, जिल्हा परिषद सदस्य मोहन शेवाळे, सेल कार्यकारी अभियंता जलसिंग पावरा, मदन पावरा, नुकतेच भाजपाच्या प्रदेश उपाध्यक्षपदाचा राजीनामा देत काँग्रेस पक्षातून उमेदवारीसाठी मुलाखत देणारे राजेंद्रकुमार गावित, रवींद्र खर्डे, सुभाष पटले, डॉक्टर सुरेश नाईक अशा नंदुरबार जिल्ह्यातील चारही विधानसभा मतदारसंघातील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातून उमेदवारी मिळविण्यासाठी 19 इच्छुक उमेदवारांनी आपल्या मुलाखती दिल्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
राखीव आहे. तर याच्यामध्ये एक पहिला मतदारसंघ आहे अक्कलकुवा, त्याच्यामध्ये एकच अर्ज आलेला आहे, ते म्हणजे ॲडव्होकेट केशी पाडवीचे. दुसरा आहे शहादा, याच्यामध्ये 9 लोकांनी अर्ज केलेले आहेत, त्यांचे इंटरव्ह्यू आपण घेतलेले आहेत. त्याच्यानंतर नंदुरबारमध्ये जवळजवळ 6 लोकांनी इच्छुकांनी अर्ज केलेले आहेत, तर त्याचेसुद्धा इंटरव्ह्यू घेतले आहेत. आणि चौथा मतदारसंघ आहे नवापूर, नवापूरमध्ये दोघांनीच अर्ज केलेले आहेत आणि त्याचे आपण इंटरव्ह्यू घेतलेले आहेत. तर एकूण आपल्या या नंदुरबार जिल्ह्याचं आपल्या सर्वांना माहीत आहे, माझ्यापेक्षा आपल्याला जास्त आहे, की काँग्रेसमय हा जिल्हा झालेला आहे. आणि त्याचं एक कारणापैकी एकही कारण हे आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं वातावरण आहे आणि त्या वातावरणामध्ये हा या जिल्ह्यामध्ये हा मूळ काँग्रेसचाच जिल्हा आहे. 100% आमदार आणि खासदार येणारा, जिल्हा परिषद निवडून येणारा हा जिल्हा आहे. पण मध्यंतरीच्या काळामध्ये थोडासा 14 आणि 19मध्ये थोडासा प्रॉब्लेम झाले होते, परंतु आता परत या जिल्ह्याने एक महत्त्वाचा रोल म्हणजे आता लोकसभेची जी निवडणूक झाली, पाडवी साहेब आपल्याला माहीत आहे की जवळजवळ 2 लाख मताने निवडून आलेले आहेत आणि एक चांगला अशा महाविकास आघाडीचं एक चांगला स्वरूप आलेलं आहे. त्या महाविकास आघाडीमध्ये आपल्याला माहीत आहे की 4 सीटा लोकसभेसाठी होत्या, 4पैकी आदिवासीच्या त्याच्यापैकी 3 आलेल्या आहेत, फक्त एक सीट पडलेली आहे शिवसेनेची पालघरची, बाकी ह्या सगळ्या सीट निवडून आल्या. तर एकूण हा जिल्हा आदिवासी जिल्हा आहे आणि आदिवासी जिल्ह्यामध्ये एकूण पूर्ण महाराष्ट्रात नाही देशात एक चांगलं वातावरण आहे. त्याचं प्रमुख कारण कोणतं असेल तर माननीय राहुलजीने जे भारत जोडो यात्रा काढली किंवा भारत न्याय यात्रा काढली, महाराष्ट्रामध्ये दोन्ही यात्रा आल्या. त्याचा फायदा आम्हाला असा झाला की महाविकास आघाडीचे तर भरपूर लोकसभा सदस्य निवडून आले, पण काँग्रेसचे 17च उमेदवार होते. 17मध्ये आपण पाहिलं आहे की 13 हे तर अधिकृत महाविकास आघाडीचे आले आणि एक अपक्ष झाला तर काँग्रेस जॉईन केली, पण 17पैकी 14 हे काँग्रेसचे निवडून आले आहेत. एवढं चांगलं स्कोअर जे आहे ते काँग्रेसने इथे केलं आहे आणि हे सगळं यश जे आहे ते परत सांगतो महाविकास आघाडीचं आहे. आणि म्हणून आता महाविकास आघाडीच्या आधारावर लढत आहोत. या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं एक भरपूर असे वर्चस्व आहे. आणि महत्त्वाचे वातावरण होण्याचं कारण मी सुरुवात सांगितले की राहुलजींनी मध्यंतरी त्यांची ज्यावेळा 4000 किलोमीटरची पदयात्रा चालू होती, तर नंदुरबारमध्ये, सॉरी, वाशिम जिल्ह्यामध्ये बिरसा मुंडा हे आदिवासी दैवत पूर्ण देशामध्ये मानतो, पुतळे आहेत आणि देवाप्रमाणे मानतो आम्ही. तर त्याची जयंती आली होती 15 नोव्हेंबरला आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये. तर आम्ही राहुलजी आणि त्याच्या टीमला विनंती केली की आम्हाला तुम्ही कार्यक्रम, जनरली ते जिल्हा काँग्रेस कमिटीवर कार्यक्रम देतात, पण त्यांनी एक अपवाद करून या 4000 किलोमीटरमध्ये आम्हाला एक कार्यक्रम दिला. आणि त्या कार्यक्रमामध्ये आम्ही असा विषय काढला होता की BJPवाले आम्हाला वनवासी म्हणतात, दुसरा कोणताही पक्ष किंवा कोणतेही संघटन आम्हाला वनवासी म्हणत नाही, परंतु BJPवाले आणि RSS आम्हाला वनवासी म्हणतात. तर त्याच्यावर राहुलजीने एक चांगलं उत्तर दिलं. 25-30 हजार आदिवासी जमा होते, त्यांनी सांगितले की या देशामध्ये पहिले कोण आला, तर ते या देशामध्ये आदिवासी आला, म्हणून जल जंगल जमीनवर त्याचा पूर्ण अधिकार होता. कालांतराने तो गेला तो वेगळा आहे, परंतु या देशाचा मूळ निवासी आदिवासी आहे म्हणून तो वनवासी नाही. अशा प्रकारे फार चांगली भूमिका राहुलजींनी मांडली आणि पूर्ण देशभर ते स्प्रेड झाली. तर त्याचा एक परिणाम आमच्या आदिवासीमध्ये झाला आहे. आणि आपल्याला माहीत आहे की देशामध्ये मागच्या वेळेला 2019ला काँग्रेसच्या 47 जागा राखीव आहे, फक्त 4च काँग्रेसच्या निवडून आल्या, काँग्रेसच्या बरं 4च निवडून आले खासदार. पण यावेळेला 38 जागांना लढले, यावेळेला 35 जागा आम्हाला आघाडीला मिळाल्या. 35मध्ये 15 जागा या काँग्रेसच्या निवडून आलेल्या आहेत खासदारकीसाठी. हे सांगायला मला अतिशय आनंद वाटतो. आणि यावेळेला आम्हाला पूर्ण विश्वास आहे त्या चारीच्या चारही आता आघाडीला सुट्टी करणे हा माझा विषय नाही, तो आता 1-2 दिवसात समजेल कोणती सुटते काय, पण त्या चारी जर काँग्रेसला सुटल्या तरी चारीच्या चारी सीट येतील. एखाद्या शिवसेना किंवा काय आहे का ते मेरिटवर पाहतील, तर त्याच्या मी शिफारसही करणार आहोत. तर पण महाविकास आघाडीच्या चारीच्या चार सीट निवडून येतील याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
तर मी नुकताच भाजपा प्रदेश उपाध्यक्ष पद आणि मला दिलेल्या सर्व जबाबदारींचा मी राजीनामा दिलेला आहे. आता मी आघाडीमध्ये तिकीट मागितलेलं आहे. आघाडीमध्ये तिकीट मागण्याचा मी प्रयत्न केला आहे. त्यासाठी मुलाखत देण्यासाठी आज मी इथे आलो होतो. विधानसभा मतदारसंघातून शहादा विधानसभा मतदारसंघातून लढवण्याचा मी इच्छुक आहे. बऱ्याच वर्षापासून मी प्रयत्न करत आहे आणि तिकिटासाठीही प्रयत्न करत आहे, पण मागच्या वेळेस झालं नाही, त्यामुळे यावर्षी लढवण्याची इच्छा आहे माझी.
मी एक आघाडीचा उमेदवार म्हणून आणि घटक पक्ष काँग्रेस म्हणून काँग्रेसकडे सुद्धा उमेदवारी मी मागितलेली आहे आणि काँग्रेसचीच मुलाखत देण्यासाठी मी इथे आलेलो आहे आणि शहादा तळोदा मतदारसंघातून मी ही निवडणूक लढवणार आहे. आता परवा आपण पाहिलं, धर्मराज आत्रामची मुलगी त्यांच्या वडिलांविरुद्ध उभी राहते. आता शरद पवार साहेबांनी एवढं कांड केलं तर इथे मुलाविरुद्ध बाप लढू शकतो की, आणि ही पितापुत्राची लढाई नाही, ही लढाई विचारांची लढाई आहे. पुरोगामी विचाराविरुद्ध प्रतिगामी विचार आहे तिथं.
त्यामुळे मी लढणार. हा मतदारसंघ हा माझ्या हक्काचा मतदारसंघ आहे. 2014मध्ये हा मतदारसंघ जेव्हा युती तुटली, खडसे साहेबांनी युती तोडली, तेव्हा हा भाजपच्या वाट्याला घेतला होता आणि तेव्हापासून तो भाजपच्या वाट्याला आला आणि पहिला भाजपचा आमदार म्हणून मी पहिल्यांदा शहाद्यामध्ये निवडून आला. तर हक्काचा मतदारसंघ आहे आणि 1400 कोटीची कामं त्या मतदारसंघामध्ये 14पासून तर 19पर्यंत मी केलेली आहे. 288 आमदारमध्ये मी 8व्या नंबरचा आमदार होतो विकास कामामध्ये, तर मला लोक निवडून देतील विकासाच्या कामावर. म्हणतो सक्षम उमेदवार नाही, कारण ही इथे म्हणजे राष्ट्रवादी आपलं काँग्रेसचे जे खासदार आहेत ते मोठ्या फरकाने निवडून आलेले आहे आणि ज्या ठिकाणी काँग्रेसची लीड दिलेली आहे त्या ठिकाणी काँग्रेस लढवणार आहे. त्यामुळे इथे राष्ट्रवादीला जागा भेटणारच नव्हती, म्हणून काँग्रेस जर जागा घेत असेल तर राष्ट्रवादीने तिथे घ्यायचे नाही, आपण दुसरीकडे घ्यायचे असं ठरलेलं होतं त्यांच्या पक्षाच्या नाही, अजून राष्ट्रवादी पदाच्या दिलेला आहे, अध्यक्ष पदाच्या दिलेला आहे. नाही नाही, मी आता इथे इच्छुक आहे. मी त्यांचा आशीर्वाद मी घेऊन आलेलो आहे. मी कुठेही राहिलो, तू कुठेही राहिला तरी उदयसिंग दादा माझ्या तुझ्या आशीर्वाद राहील.